नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी मी उदय लाड घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. आणि या तीनशेच्या तेजीमध्ये मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि तीनशेची तेजी मे महिन्यात आल्यानंतर आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपणास आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी आणि ही तीनशेची तेजी आली तर देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व या असणाऱ्या तेजीमध्ये आपण सोयाबीनची विक्री करायची का नाही, या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला चार हजार एकशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान दिसायला लागली. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसायला लागली. या सर्व घडामोडींचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत सोयाबीनचा दर हा शंभर टक्के अकरा डॉलर प्रति बुशेलपर्यंत पोहोचणार आहे. तर दुसरीकडे देशातील सोयाबीनची जी दर पातळी असणार आहे ती नक्कीच या ठिकाणी सुधारण्याची शक्यता निर्माण झाली. यामागची कारणे आपणास सांगतो समजावून. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जर मे महिन्याचा विचार केला तर चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची या ठिकाणी आयात करणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अमेरिकेचं सोयाबीन भारतात येणार, भारतातून हे सोयाबीन चीनला निर्यात होणार, याच्यामुळे सुद्धा भारत हा केंद्रस्थानी येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की देशामध्ये असणारा एकंदर सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी असल्यामुळे आपल्याला मागणी व पुरवठ्यात मे महिन्यात जबरदस्त तफावत दिसेल आणि ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी देताना दिसू शकते.
जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये एकंदर चित्र असं दिसतंय की सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी दोनशे ते तीनशे तेजी येऊ शकते आणि ही जर तेजी आली तर सोयाबीनची दर पातळी आपल्याला शंभर टक्के मे महिन्यात चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान जर दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीत एकच सल्ला आपणास देऊ इच्छितो की जेव्हा केव्हा सोयाबीनचा दर हा साडेचार हजार पार होईल त्यावेळेस आपण सोयाबीनची विक्री करायची, त्यामुळे फायदा होईल. भविष्यात किती भाव वाढेल याबद्दल साशंकता असल्यामुळे आपण साडेचार हजारच्या वर सोयाबीनची विक्री करायलाच पाहिजे. जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण करणार त्यावेळेस ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा भविष्यात फायदा मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची ही दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप आभार.